Irregular periods regular करण्यासाठी आणि आपला स्कॅन्टी पिरियड फ्लो प्रॉपर होण्यासाठी आज मी तुम्हाला एक स्पेशल ज्यूस सांगणार आहे. Welcome to day thirteen of ninety days ninety remedies series. आजच्या ज्यूसचं नाव आहे ॲलोवेरा ज्यूस. ह्याला आयुर्वेदामध्ये कुमारी असं म्हणतात. कुमारी यासाठी कारण हा ॲलोवेरा ज्यूस आपल्या फिमेल रिप्रोडक्टिव्ह हेल्थसाठी खूप बेनिफिशियल आहे. या ज्यूसमुळे आपली एंडोमेट्रियल थिकनेस जी आहे ती प्रॉपर होते, त्यामुळे पिरियडचा फ्लो व्यवस्थित व्हायला मदत होतं. या ज्यूसमुळे आपला अपान वायू जे आहे ते बॅलन्स होतं, त्यामुळे पिरियड्स रेग्युलर येतात. आपलं हार्मोनल सिक्रेशन बॅलन्स होऊन आपलं पी सी ओ डी आणि पी सी ओ एस सुद्धा हील होऊ शकतो. हा ज्यूस तुम्हाला जस्ट दहा ते वीस एम एल फ्रेश ॲलोवेरापासून बनवायचा आहे आणि तेवढंच समप्रमाणात तुम्हाला पाणी ॲड करायचं आहे. तुम्ही रोज सकाळी हा ज्यूस घेऊ शकता जोपर्यंत तुमचे पिरियड्स येत नाही तोपर्यंत. ॲटलिस्ट चौदा दिवस तरी तुम्हाला रेग्युलर हा ज्यूस घेणं गरजेचं आहे. या ॲलोवेरा ज्यूसचे अजून काय काय बेनिफिट्स आहेत आणि हे घेत असताना कुठली प्रिकॉशन घ्यायचे हे आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. तुम्ही आत्ता जाऊन डिस्क्रिप्शन चेक करा आणि जर तुम्ही तुमच्या डेली रुटीनमध्ये ॲलोवेरा ज्यूस ॲड करणार असाल तर आत्ता कमेंट बॉक्समध्ये ए मेन्शन करा.